रुपये सन्मान योजनेच्या नावाखाली दिल्या जाते आणि शेतकऱ्याच्या मालाला मात्र कुठलाही भाव दिला जात नाही अशा परिस्थितीमध्ये अशी एक मराठीमध्ये मन आहे भीक नको पण कुत्रा आवर अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य शेतकऱ्यावर आलेली मी या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो शेवटी हा विषय खूप महत्वाचा आहे शेतकऱ्याच्या सिव्हिलच्या बाबतीत असेल कोतकऱ्याचा सिव्हिल कोरा झाला नाही म्हणून त्याला बँक कर्ज देत नाही शेतकऱ्याच्या शिक्षणाचा विषय असेल शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षण घ्यायचंय त्याच्या शिक्षणासाठी कर्ज दिल्या जात नाही पण ह्या देशामध्ये अनेक उद्योगपतींनी देशाच कर्ज बुडवून या सरकारला अडचणीत आणण्याचं काम केलं त्याच्याकडे सरकार गांभीर्यानं घेत नाही परंतु माझ्या शेतकऱ्याला कुठं अडचणीमध्ये मदत करायची त्यावेळेस मात्र हात झटकून सरकार मोकळं होतंय ही मदे होते एक वस्तू तिथे सांगायची वाटते मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मंत्री महोदयाचं एका महत्वाच्या विषयाकडे लक्ष इच्छितो की ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली ढगफुटी झाली आणि ह्या काळामध्ये सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक विमाच्या ग्राम अग्रिम बोनस अग्रिम विमा देण्याचं कबूल केलं पण अग्रिम विमा आज सहा महिने झाले शेतकऱ्याला आणखी तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयाचा अग्रिम विमा मिळाला नाही ही या देशाची शोकांतिका आहे ह्या विम्याच्या माध्यमातून गब्बर झाल्या पण शेतकरी माझा आज उपाशी आहे ह्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष दूर्ल ही वस्तुस्थिती आहे म्हणून मला आपल्याला या निमित्ताने विनंती करायची की अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकणं हे सरकारचं काम आहे कृषी प्रधान महाराष्ट्रामध्ये आजच्या ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये जवळजवळ तीन पॉईंट पंचवीस लक्ष शेत जमीन ही पिकापासून वंचित आहे कारण ती सगळी उद्योगासाठी वळवलेली आहे अशा परिस्थितीमध्ये या राज्याचं क्षेत्रफळ घटलंय या परिस्थिती सुद्धा सरकारनं काही गोष्टीवर विचार करणं आता ही काळाची गरज आहे आज शेती जमिनी एक चव्हाण साहेब मी एक तुमच्याकडं महत्वाच्या विषयावर बोलू इच्छितो की ह्या देशामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना सरकारनं काढली पण ह्या पीक विमामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये भ्रष्टाचार होतो हे मी तुम्हाला ठिकाणी देतो कारण माझ्या जिल्ह्यामध्ये मा जमीन नसताना दोनशे एकवीस शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा उचललाय ह्याच्यावर कुठलीही शासन कारवाई करत नाही आणि ज्या शेतकऱ्याला विमा मिळायला पाहिजे त्याला मिळत नाही पण दुसऱ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी माझ्या जिल्ह्यातल्या जमिनीवर जिथं जमिनीच नाही अशा ठिकाणी पीक विमा उचलून सरकारच या ठिकाणी माझ्याजवळ जवळ पुराव्याची यादी आहे पूर्ण अकरा हजार दोनशे एकवीस शेतकऱ्याची बोगस यादी माझ्याजवळ उपस्थित आहे मी आपल्या माध्यमातून सरकारला देऊ इच्छितो त्याचबरोबर <स्याँगा> की स्वामीनाथन आयोगाचा नियमानं शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या परंतु ते काही आजही होताना दिसत नाही अकरा वर्ष होऊन गेले आज सरकार झाले आलंय मोदीजींच्या नेतृत्वाखाली पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पण कुठलाही ठोस निर्णय होत नाही ही वस्तुस्थिती आहे महामती म्हणून मी आज शेवटच्या तुम्हाला गोष्टी एवढ्या सांगेन की आज आपण देशामध्ये जवळजवळ कितीतरी कोटीचं कर्ज उद्योगपतींनी बुडवलंय पण माझ्या शेतकऱ्याला कर्ज माफी द्यायला या शेतकऱ्याजवळ पैसे नाही या देशाची शोकांतिका आहे मी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वार्षिक कृषी विभागाच्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे मी आपल्या माध्यमातून सरकारचं या ठिकाणी काही महत्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो की शेतकऱ्यांचा उत्पादनाला लागणारा खर्च आणि त्याला मिळणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव ह्या सगळ्या तिन्ही गोष्टींमध्ये जर विसंगती बघितली तर शेतकऱ्याची आज अवस्था अशी आहे की माय जेऊ घाली ना आणि बाप भीक मागू देईना अशी परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या ठिकाणी एकीकडे एक शेतकऱ्याला वेठी धरता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी असं म्हणणं होतं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करू पण दुप्पट तर केलं नाही पण शेतकऱ्याला पाचशे रुपये सन्मान योजनेच्या नावाखाली दिल्या जाते आणि शेतकऱ्याच्या मालाला मात्र कुठलाही भाव दिला जात नाही अशा परिस्थितीमध्ये अशी एक मराठीमध्ये मन आहे भीक नको पण कुत्रावर आवर अशी म्हणण्याची वेळ सर्वसामान्य शेतकऱ्यावर आलेली मी या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो शेवटी हा विषय खूप महत्वाचा आहे शेतकऱ्याच्या सिव्हिलच्या बाबतीत असेल कोतकऱ्यातल्या सिव्हिल कोरा झाला नाही म्हणून त्याला बँक कर्ज देत नाही शेतकऱ्याच्या शिक्षणाचा विषय असेल शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षण घ्यायचंय त्याच्या शिक्षणासाठी कर्ज दिल्या जात नाही पण ह्या देशामध्ये अनेक उद्योगपतींनी देशाचं कर्ज बुडवून या सरकारला अडचणीत आणण्याचं काम केलं त्याच्याकडे सरकार गांभीर्यानं घेत नाही परंतु माझ्या शेतकऱ्याला कुठं अडचणीमध्ये मदत करायची त्यावेळेस मात्र हात झटकून सरकार मोकळं होतंय ही एक वस्तू तिथे सांगायची वाटते मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मंत्री महोदयाच्या एका महत्वाच्या विषयाकडे लक्ष इच्छितो की ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली धकफुटी झाली आणि ह्या काळामध्ये सरकारनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक विमाच्या ग्राम अग्रिम बोनस अग्रिम विमा देण्याचं कबूल केलं पण अग्रिम विमा आज सहा महिने झाले शेतकऱ्याला आणखी तीनशे पस्तीस कोटी नव्वद लाख रुपयाचा अग्रिम विमा मिळाला नाही ही या देशाची शोकांतिका आहे एकीकडे कंपन्या ह्या विम्याच्या माध्यमातून गब्बर झाल्या पण शेतकरी माझा आज उपाशी आहे ह्याच्याकडे लक्ष दुर्लक्ष सरकार दुर्लक्ष करत आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणून मला आपल्याला या निमित्ताने एक विनंती करायची आहे की अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकणं हे सरकारचं काम आहे कृषी प्रधान महाराष्ट्रामध्ये आजच्या ह्या पूर्ण पाच वर्षामध्ये जवळजवळ तीन पॉईंट पंचवीस लक्ष शेत जमीन ही पिकापासून वंचित आहे कारण ती सगळी उद्योगासाठी वळवलेली आहे अशा परिस्थितीमध्ये या राज्याचं क्षेत्रफळ घटलंय या परिस्थिती सुद्धा सरकारनं काही गोष्टीवर विचार करणं आता ही काळाची गरज आहे आज शेती जमिनी एक चव्हाण साहेब मी एक तुमच्याकडं महत्वाच्या विषयावर बोलू इच्छितो की ह्या देशामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना सरकारनं काढली पण ह्या पीक विमामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये भ्रष्टाचार होतो हे मी तुम्हाला या ठिकाणी देतो कारण माझ्या जिल्ह्यामध्ये महसुली जमीन नसताना जवळजवळ अकरा हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा उचललाय याच्यावर कुठलीही शासन कारवाई करत नाही आणि ज्या शेतकऱ्याला विमा मिळायला पाहिजे त्याला मिळत नाही पण दुसऱ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी माझ्या जिल्ह्यातल्या जमिनीवर जिथं जमिनीच नाही अशा ठिकाणी पीक विमा उचलून सरकारचं या ठिकाणी माझ्याजवळ जवळ पुराव्याची यादी आहे पूर्ण अकरा हजार दोनशे एकवीस शेतकऱ्याची बोगस यादी माझ्याजवळ उपस्थित आहे मी आपल्या माध्यमातून सरकारला देऊ इच्छितो त्याचबरोबर माझ्याजवळ जवळ यादी की स्वामी आयोगाचा नियमानं शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या परंतु ते काही आजही होताना दिसत नाही अकरा वर्ष होऊन गेले आज सरकार झाले आलंय मोदीजींच्या नेतृत्वाखाली पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये कुठलाही ठोस निर्णय होत नाही ही वस्तुस्थिती आहे महामती म्हणून मी आज शेवटच्या तुमच्या गोष्टी एवढ्या सांगेन की आज आपण देशामध्ये जवळजवळ कितीतरी कोटीचं कर्ज उद्योगपतींनी बुडवलंय पण माझ्या शेतकऱ्याला कर्ज माफी द्यायला या शेतकऱ्याजवळ पैसे नाही या देशाची शोकांतिका आहे मी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वार्षिक कृषी विभागाच्या मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे मी आपल्या माध्यमातून सरकारचं या ठिकाणी काही महत्वाच्या विषयावर लक्ष वेधू इच्छितो की शेतकऱ्यांचा उत्पादनाला लागणारा खर्च आणि त्याला मिळणारं उत्पादन आणि त्याला मिळणारा भाव ह्या सगळ्या तिन्ही गोष्टीमध्ये जर विसंगती बघितली तर शेतकऱ्याची आज अवस्था अशी आहे की माय जेऊ घालीना आणि बाप भीक मागू दे ना अशी परिस्थिती या शेतकऱ्याची झालेली आहे